बाबा, आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं, कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू, मलाही खावीशी वाटतीये.
<laughs>
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
जिल्ह्यात समुद्रकिनारी बोट बनवण्याचा नवा कारखाना प्रस्तावित असल्याची माहिती मंत्री नितेश राणे यांनी दिली आहे.
नाही, जलवाहतुकीच्या दृष्टिकोनातून आपल्याला तो स्वीडन दौरा आमच्या महाराष्ट्राच्या जलवाहतुकीच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचं पाऊल होतं. स्वीडन ज्या स्टॉकहोल्म जिथे आपण गेलो ते 14 बेटच्या मध्ये बसलेला तो सगळा विषय आहे आणि तिथे जेटी जी जलवाहतूक हे सर्वात प्रमुख वाहतूक आहे, त्याच्यानंतर रेल्वे आहे, त्याच्यानंतर रोड आहे, पण ते सगळं सगळं जलवाहतुकीवर अवलंबून असलेला तो देश आणि तो भाग आहे. आणि म्हणून नेमकं त्याचा अभ्यास करण्यासाठी आणि जो कॅन्डेला नावाची ज्या बोटच्या ज्या कंपनीमध्ये मी गेलेलो त्या कंपनी नेमकं ते कारखाना कसा चालवते, काय बोट आहे, ते सगळं स्वतःच्या डोळ्यांनी पाहावं. जी बोट आम्हाला डिसेंबरला भेटणार आहे ती पण आम्ही बनताना पाहिली. आणि मग एक चांगली बाब आपल्यासाठी अजून एक अशी गोष्ट आहे की आम्ही त्यांनी प्रस्तावना अशी केली की बाबा तुम्ही बोट तर आम्हाला द्या, पण कॅन्डेला बनवण्याचा कारखाना पण तुम्ही आम्हाला महाराष्ट्रामध्ये द्या. आता ते होकार देऊन त्याचं MOU आम्ही इंडिया मॅरिटाईम वीकमध्ये करणार आहे. आणि आपल्यासाठी गोड बातमी अशी आहे की तो कारखाना त्यांना समुद्र किनारी लागत असल्यामुळे आपला तो सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये मी तो कारखाना कॅन्डेलाचा आणतो.
कॅन्डेला म्हणजे काय कन्सेप्ट आहे?
कॅन्डेला नावाची कंपनी आहे जी बोट बनवते. जी बोट तुम्ही माझ्या त्या व्हिडिओमध्ये पाहिली असेल, तुम्ही पाठवतो बघा, ती इलेक्ट्रिक बोट आहे. 30 लोकांच्या पॅसेज C12 नावाचा त्यांचा मॉडेल आहे. 30 लोकांना घेऊन ती प्रवास करू शकते. पहिली बोट आम्ही ट्रायल बेसिसवर Gateway of India to Alibag आणि Gateway of India to Elephanta Caves असं आम्ही तिथे सुरू. आता तिथे बघा लाकडी बोटी सगळ्या गेटवे ऑफ इंडियासमोर लागतात, तिथे ही इलेक्ट्रिक बोट आम्ही उतरवणार आहोत. डिझेलची बचत होईल, सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वाची बाब आहे आणि एक भविष्याच्या दृष्टिकोनातून अशी एक आधुनिक बोट आपल्या समुद्रामध्ये चालते ते आपल्या राज्यासाठी पण अतिशय महत्त्वाचं आहे. प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना आणि सागरमाला याच्या अंतर्गत 2 बोटी 2 मच्छीमार सोसायट्यांना वितरणाचा तो कार्यक्रम आहे. आता त्याच्या अंतर्गत जेवढे लाभार्थी आहेत, मग ते सिंधुदुर्गाचे पण होऊ शकतात, रायगडचे पण होऊ शकतात, पेणचे पण असू शकतात आणि पालघरचे, जेवढे लाभार्थी आहेत त्यांना प्रत्येकाला जे जे त्या लाभ घेऊ इच्छितात त्यांना ते बोटी तशाच पद्धतीने मिळतील. प्राथमिक स्वरूपात 2 बोटी त्या मच्छीमार सोसायटींना देण्यासाठी, ज्याच्यामध्ये केंद्र सरकार आणि राज्य सरकार मिळून ती योजना आमची मुख्य प्रधानमंत्री मत्स्य संपदा योजना चालवते. त्यानुसार त्या कार्यक्रमाला आदरणीय अमित शाह साहेब सोमवारी उपस्थित आहेत.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.